घबरे गप. त्याला वेगळंच काहीतरी वाटतं ते म्हणून तसं करतोय. त्याला डबल करून करता येईल ना आपल्याला तसं.
हम्म.
तेव्हा व्हायचं डबल केल्या.
अरे बाबा,
म्हणतं काय एवढं लाज लागला राव, काय कळा.
अरे लाज.
या पायाला बांध, फोकस काढ. याला न्यायचं पहिला, नंतर त्याला नेऊ. आता लागलो याडवान करायला. सगळे बाहेर गेले, कसं करतो बघ ते. मला सात सात महिने जेव्हा सरांना मी शिवाटी बनवायची. त्यांना विचारतो अशी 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 याला बनवणार.
मुळव्याध असताना त्याला दुःख माहित असत.
तुला काय दुःख आहे?
मला खूप दुःख आहे.
दुःख कसे आले विठ्ठला काय ना म्हण. कपलसाठी गेलं काय
कपल रूम आहे का?
म्हणते? दाखव शेवाटी कशी बनवते त्यांनी. अरे
I'm an expert at overthinking things that I shouldn't. You come across.
नाही ना, ओके नाही खात. अरे एवढं एवढं फोडता येत ना त्यांना, कुठेच कर त्यांना. ए ताजमहाल बनतो काय? जातीत का? ओढल्या साईडला घ्यायची काय? ए सांभाळून टाक त्याला बनाव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक बारा वाजले ते. मी चाललो तावड्यात जरा रितेशला पिकअप करायचं आहे. तो काही सोडा गेलता. ते प्रणय येतोय, प्रणय माझ्यासोबत. मीडियम थंड आहे का?
हा.
दे बाबा,
तिले गार प्याले ना मोकार दाताला टांका बसतोय.
सर्दी होती आता मला, सर्दीच होती नाही का जास्त गार प्यायलो. या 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 तो तो माफिया झाला डायरेक्ट. ऐसे
नितीन भाऊ का रे?
बेसी आहे काय?
नितीन भाऊ का रे?
कुठे घ्यायची गाडी? जातीत का? कुठल्या साईडला घ्यायची काय? ए सांभाळून टाक त्याला म्हणावं, नाही करी ना खेळीतच. आणू नको ना इथं पण मकर घाण केली यांनी. राजू ए ताजमहाल बनतो काय?
काय करतोय? होय, काय करतो?
टाइमपास.
टाइमपास. <laughs> मला वाटतं बांधलं बांधतो बिनतो काय. ए पाणी किती आलं तो आता म्हणतो नाही डस आता तू पण चाव काय हो तिकडून बघ की सिम्पल पण तो काय राजू इकडं. हा ना, जाऊन दे बरं दे वैन आपल्या कडे आता. हे केबल काढायचे त्याला, ते म्हणते राजू उद्या येतो म्हणून, उद्या काढून जातो केबल सगळ्या. परवापासून चालू कर तू, मंगळवारपासून. हा लय घाण झाले राव. गणेश इथ इथले आपले पत्रे काढा ना, इथं पत्रे आपले रे. होय पत्रे आहे ना गणेश? नाही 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 पत्रे आहे ना पत्रे, आत्ताच काढायचे. जाऊ खोली ना हे पत्रे काढायचे, कामाला येते ना आपल्याला. हे बाउंड्रीचे हो असले बाउंड्री ना, असले पत्रे सटरा मटराला कामाला येते माहिती का. इकात कुठं आणि बसतो. त्यांना बोलून घे मिस्त्रींला, आपण बोलून घेऊ सगळं एकदम प्रॉपर काम चालू करतो आपल्याला अख्खं. हा चला लावा जरा. काय घ्यायचं आपल्याला? नाश्ता करणार का? मी आपली वडा सॅम्पल सांगणार, वडा सॅम्पल एक सिंगल. त्याला फोन कर बरं,
क्या बोला तूने?
एक वडा सॅम्पल द्या सिंगल. तुला ए
एकच वडा आहे ऑर्डर झालेली.
काय
वडा संपलाय. फक्त वडा भेटतो, फक्त वडा बारकांडे.
मग आता
दही वडा आहे, मिसळ आहे, उडीद वडा सांबार आहे. पोट नाही भरत.
मिसळ द्या एक मिसळ.
एक मिसळ,
ए तुला ए काय घे सांग ना यांना.
दही वडा
दही वडा दे एक आणि एक उड.
दोन, दोन दही वडा, एक मिसळ.
हा तुला
दोन दही वडा आणि एक मिसळ. मिसळ नाही काय?
एक मिसळ मला.
तू तर म्हणला वडा सांबार.
नाही संपला या वडा,
मग दही वडा कसं काय येणार आहे? वेगळा वडा असतो
वेगळा असते ना जरा.
लय छान लागतो.
पहिलं चांगलं करायची रे जरा, मॅनेजमेंट गाठी करायला लागलेत नाही तर एकदम ओके होतं एकदम पहिलं. कपलसाठी कसं आहे? कपलसाठी केलं काय
कपल रूम आहे का?
बरं तेच मग तुला काय कपल कपल रूमची गरजच नसतं.
गोटा आहे की गोडी आहे गोट्यात.
वाईट बघ लागली रे, घरी काहीच नाही खाल्लं, फक्त चहा पिलो तुम्ही. मला इथं खाऊ काहीतरी. वडा संपत चांगला रे, मिसळ नाही खायचं एवढी अरे मिसळ उन्नीस बीस करतोय
मग तू काय मिसळ काय?
आता, पोट भरा काय नको का मग. बंटी बोल ना बंटीला, आमचे भाचे बंटी दादा काळो सावंत.
मामा भाची जुगलबंदी लावा ताकद.
<laughs>
I'm an expert at overthinking things that I shouldn't. You come across.
हे बाबा, अय, अय, गोडा आहे बघ.
घोडा आहे घोडा.
चला बसा. ए तुम्ही टू व्हीलर गोट्यावर डायरेक्ट. मग आम्हाला जायचंय शेवटी आणायला चरोलीला. वासरांना शेवटी बनवायची. मी म्हणलं प्लास्टिक आपल्याची पीयूसी पाईपची बनवली असती, नाही जमत का?
म्हणते आता काय आता बघू. बायकोची जमन तसं काय नाही म्हणते, पण त्याच्यापेक्षा बारीक काय उन्हाळा उन्हाळा पडल्यागत वाटतंय डायरेक्ट काय
पाईपाची व्हायला पाहिजे रे. नाही रास पण राव हा नशीब पण ते ढगाळ नाही वातावरण, ते बरं आहे. हा ना राव, सत्ता सत्तावीस डिग्री टेम्परेचर आहे रे आता, एवढं हीट होतंय.
मग. आणि हेच उन्हाळ्याचं असतं याच्यापेक्षा, म्हणजे एवढंच एवढंच उन्हाळ्याचं असायचं पहिलं.
हा तीन चार डिग्री एक्स्ट्रा, तीन चार डिग्री बघत रे पुढं, नाहीतर उन्हाळ्याची सेम.
हा,
हा आता आज कुठं गार पडलं? आणि मग काहीच नाही रे, हिवाळा वाटतच ना डायरेक्ट.
संध्याकाळी चालू चालू आहे ना आता.
गोडा बसायचं त्याला.
काय
म्हणजे दाखव शेवटी कशी बनवते त्यांनी. अरे
बाबा, तुम्ही मॅटर करायला लागलाय बा.
येडं माहिती काय दाखव. अरे म्हणते लाजा लागला डायरेक्ट.
मी चालू करू, मला दे एक मिनिट.
नको चालू केले.
गुडुंबरे गावचे शिल्पकार आमचे भाचे, तसेच श्री संत
श्री संत
हा ठीक आहे.
तुकाराम महाराज
श्री संत नारा महाराज.
काय तुला माऊली काकाला दाखवायचं आहे का
साखर कारखान्याचे सर्वे सर्व बं ऋत्विक उर्फ बंटीभाऊ सावंत, आपणही खुर्चीवर आपलं दादा स्वागत होतंय. त्या स्वागताचा आपण सन्मान करायचा आहे.
त्याने मग केलं.
वा वा वा.
तुम्हाला?
पट्टी बनवणार ना तो साईजला बारीक ठेवणार ना? अरे त्या
ए,
काय तू बालिश पोराला प्रश्न विचारतोय रे?
साईजला बारीक असणार ना? अरे
आता ती
काय काय काय
विचारतोय रे,
वासर बारीक आहे म्हणलं, बारीकच करीना तो.
अरे विचारतोय रे याला, हे मोठं आहे कसं करणार?
त्याला घ्या त्या व्हिडिओ.
त्यांना सांगितलं सात सात महिन्याची, मला सात सात महिन्याची वासरांना मी शेवाटी बनवायची. त्यांना विचारतो अशी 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 आला बनवणार.
अबे ते प्रश्न काय तिकडे बघा
अरे प्रश्न म्हणजे काय त्याला विचारा नको का?
थांबा इथं जरा.
हवा लागत नाही रे इथं, बाहेर आलं थोडा हवा लागतो. इथं पुन्हा हे होतं रे, गरम होतंय लई. चला म्हणते का तावडा जाऊन आपण काम जरा. ते मिस्त्री आले की बघायचं रे. खाल्लं का नाही भाऊनी? कुट्टी सार कुट्टी चांगली खातात रे कोणी. हा असं दान गाण ठेवतात
ती कुठे टाकायचं दांडकन आपण त्यांचा बाबा कुठे करताना दांडकी टाकायची आपण.
काय? <laughs>
त्याला काय अवघड आहे.
नाही ना, ओके नाही खात. अरे एवढं एवढं फोडता येत ना त्यांना, कुट्टीच कर त्यांना. याने खाल्ला असून गोड, हे लय बुरट गोड खायला नाही. कुठं टाकलेली?
ए, तुला किती वाजता जायचं कामाला?
किती वाजलं? अडीच वाजलं रे. गाडी गरम झाली असेल लई.
काच खाली म्हणते तू वाईट होत, ऊन लय लागत राव. तरी येणार होतं रे जे आमची इथं एक वाजता म्हणते तो, आता अडीच वाजलेत. ते फोन उचले ना का नाही? काय कुठे गेला का जेवण बाहेर गेलं वाटतं. कुट्टी पण संपली आपली गाडव्याची. एक पोता कुट्टी आणायला लागेल डायरेक्ट.
आणू ना.
बोत आणू डायरेक्ट मोठा, त्या ऋषीच्या गाडीत टाकू. एक बोट आणला की ओके. किती दिवस चालला रे बोत जवळ- जवळपास? आज तारीख किती?
तारीख अं, नऊ आठ आहे, आठ.
आज बघ ना, आज आठ तारीख आहे. आपण कधी आणला तर अठरा तेरा तेरा नोव्हेंबरला.
हम्म.
किती दिवस झाले? तीन सात न सतरा, सतरा आणि आठ किती झाले?
बावीस तेवीस दिवस.
हम्म बरेच दिवस गेली कुट्टी. कडबा एवढा खात नाही रे ते चांगला. त्यांनी कडबा मजबूत खाल्ला पाहिजे. ते दुसरं वासरू कडबा नीट नाही खाता रे. मग तसं हे जुलाबासारखं करते मग. जाळी झाली तो फोन उचली ना उचली ना.
हा ना, चार्जिंगला फोन आहे तिकडे, चार्जिंगच नाही व्हायला त्याच्यात.
हा का? मग तासाभरात येते का ते आता?
काय माहित आता, त्यांना परत फोन लावून बघतो मी.
फोन लावू द्या ना, तासाभरात बोलवून घे, दोन तासात बोलव.
बरं.
पाच आत पाच सहा सात वाज सातच्या आत बोलव रे, उजेड दवर.
हा ना, घेतो ना फोन.
मग उजेडात दाखवते सगळं, मग ठरवून घेऊ डायरेक्ट.
हा, चालतं ना.
अरे लगातार तीन चार दिवस झाले कावळा लागतं माझ्या गाडीवर रे. काय कळा ना. सकाळी त्या पोरांना तुटली तरी पण ते आगले माहिती का? सकाळी सकाळी पोरात धुवायला पाचशे रुपये महिना.
मटका बिटका लावा.
मटक मला कळत नाही ते हाकड काय तर हो इथं ही फुट हे फुटपाथ आहे, फुटपाथ. इथं अभ्यास करायची मटक्याचा. खरं मटका किंग लय जण होते. आपल्या वाट्यात पण लय जण आहे रे मटका king.
As a cool guy, someone is the opposite.
आपल्या काळा दोरा घ्यायचा ना आपल्याला, कुठं भेटन रे?
इथून इथून टाक ना.
कुठं महाद्वारा पैसे जायला लागेल का डायरेक्ट?
हम्म.
इथं काय चालू आहे?
तर रक्तदान शिबिर चालू.
रक्त
ते तू कर डोनेशन.
हाय ते मरायला लागलंय. अरे त्याला सांग चार वाजता बरोबर पण याला बोलून घे बरं का, आपल्या वासर चालवायच्यात. अरे लय पातळ आहे पण त्याला डबल करून करता येईल आपल्याला तसं.
हम्म.
तेव्हा व्हायचं डबल केल्या.
अरे बाबा,
म्हणता काय एवढा लाजा लागला राव, काय कळा.
अरे लाजायचा विषय नाही मी अरे काय तुला सांगू आता,
इथून घेतलं ना गावात.
ज्याला मुळव्याध असतं ना त्याला दुःख माहित असत.
तुला काय दुःख आहे?
मला खूप दुःख आहे.
दुःख कसे आले विठ्ठला का ना मग.
चला मावशी, नाव घेऊ बे बोनेटवर.
मावशी म्हणा श्री क्षेत्रात येऊन आम्हाला इल्ल्या नालायकांनी उडवलं.
मग आता वाढ वाढले तर देऊ गाव तेवढी गावाले दिसणार रे. आला का अजून? फोन कर बरं त्याला, फोन कर ना.
ए, तू एक काय लावलंय बघ.
अरे अंड्या, तू काय तू काय तो काय खुलासा करतोय का ना एवढा लास्ट दिसतोय राव?
तू मला स्वतः.
हा
अरे खुलासाचा विषय नाही नितीन शेठ.
नक्की गडबड काय तुझी? सर चल नाही का जो दान कटू द्या शिवर त्यांना कुट्टी कुट्टीवरची जी तयार झाला चांगला.
ए,
तो ठोके खाली बसला डायरेक्ट. सावकाश बांध, सावकाश बांध. ए गडबडात येते वासरू.
इकडे
थांब, मी धरू त्याला. सोड तू, हा सोड, धर व्यवस्थित बांध फक्त. घबरे गप. त्याला वेगळंच काहीतरी वाटतंय ते म्हणून तसं करतोय.
जरा कमी खायला घाला रे आई घाला.
लय खातय ती, नुसतं निवांत बसून नुसता. बांध चल, या पायाला बांध. फोकस काढ. याला न्यायचं पहिला, नंतर त्याला नेऊ. आता लागलो याडवान करायला. सगळे बाहेर गेले कसं करतो बघ ते. बंटी जॅकी आहे का आज?
मोसंबी का?
काढली का नाही?
नागपूरवर आणलंय बघ मोसंबी घेऊन.
चला थांब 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 थांब. ए येड्या
पिंट्या
पेंटे फिरला का तुझा? तिकडं जा तिकडं.
शेणाचा शेणा
वड थर्ड आहे रे. हात दुखा लागलं मात्र.
ए, असं धर, लांब लांब धर, लांब चालतंय ते बरोबर.
हा लांब काय त्यांनी रोडला किती वाढला मला राव.
काय नाही करतो रे.
मोल राव. ए रोड नाही येडवान करतोय लई, पण मेन रोडला गेले गोडा चाललं का ना चांगलं? त्यांच्यापेक्षा आमचं मास निघला रे चांगला. राऊंड मारला मी अख्खा राऊंड. थांब.
हम्म.
जॅकी बंटी दादा काळो, बंटी दादा सावंत.
हा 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 नाही काळोखी काळोखी.
त्याला काढा. गोड चालत नाही झालं लवकर. मला चालवता पण येत नाही याला नीट, तरी पण ट्राय करतो आता. हा जागा आपलं जाऊन झोप जा. चल तिकडे चल.
Two thousand years later.
वाडावडी गेली आहे वासरांनी. शेवटी मी <laughs> जाताना त्या गोड्या बसलो. चला हिरा या बाई, लई वैताग आणला यांनी, लई खेचता लई वाटतं ती. हात दुखायला आलं, लाल झाले आता अख्खे.
छोटं होतं संपलंच सगळं मग आता थोडंच राहिलं.
मा यांच्यापेक्षा तर मी दमलो असून जास्त. आता कुट्टी करायला टाइम झाला याचा. अरे साडेचार वाजायला जवळपास. ए कुठं चालला
इथून मका जरा गोळा करून कुट्टी करायला आणतो ना.
आनंद?
And all my friends are leaving, but I wanna stay here. Can we just stay here? Mm-hmm.